सो मित्रांनो, फायनली नवरा माझा नवसाचा टू या चित्रपटाचा ट्रेलर आलाय आणि आता मी दुसरा व्हिडिओ रेकॉर्ड करत होता माझा आणि वाट बघत होतो या ट्रेलरची कधीपासून. सो फायनली आला. युजली मी रिॲक्शन व्हिडिओज बनवत नाही, पण मी विचार केला की आज तुमच्यासोबतच व्हिडिओ बघतो, तुम्हाला पण कळू द्या की माझं फर्स्ट इम्प्रेशन काय आहे. त्यानंतर खूप लोक बोलतात की मराठी चित्रपटांना हेट देतो वगैरे वगैरे, म्हणून माझा विचार केला की तुमच्यासोबतच ट्रेलर बघूया. आता मी व्हिडिओ शूट करणारच होतो माझा दुसरा आणि त्यावेळी हा ट्रेलर आलाय. सो बघूयात कसा वाटतो ट्रेलर. टीजर एक मिनिटाचा होता आणि ट्रेलर दोन मिनिटाचा, जो इतका मोठा ट्रेलर नाही आहे, छोटा कट केलाय, पण I hope fingers cross की हा चांगला असेल. मला पाहिजे की हा ट्रेलर चांगला असावा. सो सुरू करूयात with the count of three two one go.
बाप्पा, माझ्या मनात काय चालू आहे तू जाणतोस, म्हणूनच मी तुला कौल लावलाय. जर माझं म्हणणं योग्य असेल तर प्लीज तुझा उजवा कौल दे.
कसा फेडू मी हा नवस?
जसा बाबांनी फेडला होता.
सुपारी फुटली, सुपारी फुटली,
सुपारी फुटली.
का घेताय तुम्ही घटस्फोट?
आठशे कोटीचे आहेत.
लांबी तयार झालाय मूर्ती गणपती पुण्याला न्यायला.
गणपती बाप्पा मोरया.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, हे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, अरे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
दरवाजा उघडा हो.
अरे रेल्वेचा दरवाजा आहे हा, तुझ्या घरच्या संडासाचा दरवाजा नाही.
अरे हा बसलेला दिसलाच नाही. हा तर उभा राहिलेला पण दिसत नाही.
नवसाची मूर्ती आमची.
मूर्ती पण नवसाची, हा नवरा पण नवसाचा.
फूल नहीं अंगार है.
आपला पहिला प्लॅन फेल गेलाय, दुसऱ्या प्लॅनसाठी तयार राहा.
असे किती प्लॅन आहेत आपल्याकडे? ही गाडी दिल्लीकडे फिरव.
काय ए काय बोलला रे?
नाही नाही नाही, कुले कुले काय घेऊन बसला? हिथं टेकवायची ती तिथं टेकवा की.
दोघं भाऊ भाऊ आहे वाटतं.
तो मोठा मी धाकटा.
मूर्ती इथे नाहीये.
नाहीये. मूर्ती कुठे गेली?
अरे नीम का पत्ता कड़वा है.
आता जास्त बोलला तर एकेकाला चालत्या ट्रेन मधून खाली उतरवीन. अथॉरिटी आहे मला.
खूप दुखतंय काय?
तुम्ही तो नवस फेडला होता तेव्हा ती आयडिया केली होती तुमच्या वेळेस
पुतळ्याची, अरे नाही रे, ती भक्ती आणि श्रद्धा सकट सगळ्यांना माहीत झाली, ती पुन्हा नाही करता येणार.
ती करूया ना.
हा जो फोटो आहे ना, मला एक पॉइंटला वाटलं स्वप्नील जोशी आहेत बाय, ते त्यांच्यासारखेच दिसत आहेत. मे बी असेल, पण काय माहित नाही आपल्याला, फिल्ममध्ये कळेल किंवा कोणतरी डिटेक्टिव्ह वगैरे किंवा जासूस वगैरे कोणतरी असेल. पण ओव्हरऑल ट्रेलर बद्दल बोलायचं, माझे first impressions, I think it's better than teaser. म्हणजे टीजरमध्ये जे होतं त्यापेक्षा खूप बेटर आहे. पण अजून तो नवरा माझा नवसाचा वाला जो एक टच आहे ना, तो कुठेतरी नाही दिसत आहे यार. तो तो फीलच वेगळा होता. आणि याच्यामध्ये काय होतंय की जो ट्रेनचा सेट आहे तो खूप फेक वाटतोय, ती ऍक्च्युअल ट्रेन वाटत नाहीये. आणि सिमिलरली जो दादर स्टेशनचा सेट आहे तो इतका चांगला वाटत नाहीये. स्टोरी कुठेतरी रिपिटेटिव्ह आहे. आता गेल्या वेळी सचिनजी यांचं नवस होता, यावेळी त्यांच्या मुलांचं मुलाचं नवस आहे, त्यांच्या सुनेने काहीतरी मागितलंय. आणि ओव्हरऑल जोक्स ठीक आहेत, म्हणजे ट्रेलर प्रमाणे ऑफकोर्स सगळे जोक्स ट्रेलरमध्ये दाखवणार नाही आहेत ते, पण काही जोक्स होते ते चांगले होते. जो एक संडासाचा दरवाजा नाहीये तो एक जोक चांगला होता. Good overall a good trailer. म्हणजे एक होप आहे की चित्रपट मे बी चांगला असेल. चांगला वाटला मला, ओव्हरऑल एक चांगला इम्प्रेशन आहे माझ्या ट्रेलर बद्दल. या लुक्स गुड, चांगली स्टोरी वाटते, सगळं इंटरेस्टिंग वाटतंय. बघू आता वीस तारखेला कळेल की चित्रपट कसा आहे. आणि तुम्हाला रिएक्शन कसा वाटला सर्व सांगा. अजून असे रिएक्शन व्हिडिओ हवे असतील अपकमिंग चित्रपटांचे ते पण आपण बनवू. Thanks for watching this video. Like करा, share like share and subscribe करायला विसरू नका. तुमचं एक एक सबस्क्रायबर खूप इम्पॉर्टंट या चॅनलला पुढे घेऊन जाण्यासाठी. तर आठवणीने कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.